जर तुम्हाला कधी वाटलंय की तुम्ही अनेक उपचार करून पाहिले असतील पण तरीही त्रास कमी होत नाहीये, असं तुम्हाला कधी वाटलंय? मी तुमच्यासारख्या रुग्णांना ई मेडिका डिव्हाइसच्या मदतीने कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय आराम मिळवून दिलेला आहे. हे डिव्हाइस तब्बल पंधरा वर्षांच्या अनुभवातून सिद्ध झालेले डिव्हाइस आहे. तुमच्या आरोग्य समस्यांसाठी हे डिव्हाइस उपयुक्त होईल का? आमचं पेज पहा आणि तुमचं उत्तर मिळवा. ही माहिती तुमच्या इतर मित्रांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना सुद्धा मदत करा. M K G S Wellness L L P, Undri, Pune. Business opportunity जाणून घेण्यासाठी खाली खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.